हे टॅमॅटो आहेत जे तुमच्या पिझ्झासाठी वापरले जातात.
वो निकाल इधर, ओला इधर.
हे टॅमॅटो, त्याला पाणी सुटलंय, हे पाणीच ठेवत नाही वास. एखादं गटारात पडलेलं किंवा सडलेलं हे असतं ना, तसा वास येतो.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
एक ब्रँड
इधर आ.
तर एक ब्रँड आहे काय, mojo pizza म्हणून. त्या पिझ्झाचा आज माझ्या भावानी ऑर्डर केलेली. इधर मॅनेजर
मैनेजर नहीं हूँ सर.
तो इधर आ, तू है ना इधर.
तो बोला मैनेजर.
नहीं नहीं,
मैनेजर.
हा इधर काय, यांनी हा स्टोअर मॅनेजर आहे.
मैं 10 दिन हुआ.
स्टोअर म्हणजे ह्या एरियामध्ये
नहीं सर, 10 दिन हुआ है.
समोर ते हा ह्या म्हणजे ह्या रूमचा पूर्ण मॅनेजर हा आहे.
हाँ.
ह्यांच्या इथून जे pizza येतात, आज त्या लहान बाळाने pizza खाल्ला, म्हणजे नॉर्मल बाईट, त्याने अक्षरशः दिवसभरात एवढ्या उलट्या केल्या. म्हणून शोधत जे स्विगीवर आणि झोमॅटोवर ज्या ऍड्रेस टाकलेला आहे त्या ऍड्रेसवर हे गेले 2 तास झाले शोधताय की बाबा इथं भेटल तिथं भेटल, ह्या पद्धतीत त्यांना शोधत आले. त्याच्यानंतर ह्यांचा स्टोअर भेटला आम्हाला. स्टोअर भेटल्यानंतर प्रतीकला सांगितलं, ह्यांच्या भाज्या ज्या तुम्ही बघू शकता, ह्यांचा लोगो आहे ईट क्लब.
वेगळाच लोक आहे.
ईट क्लब म्हणजे काय, खा. आणि हे खायला कसलं जातात पदार्थ,
सडलेले.
हे टॅमॅटो आहेत जे तुमच्या पिझ्झासाठी वापरले जातात.
वो निकाल इधर, ओला इधर.
हे टॅमॅटो,
ये
याला काय म्हणतात तुमची शिमला मिरची, पण इंग्लिशमध्ये ब्रोकली.
येलो येलो
हा
कॅप्सिकम,
इपर काढ, इपर काढ ना.
दररोज अशी गाणी ते बघ,
आणि
हे वापरलेलं तेल काम गरम गरम असत. त्याच्यानंतर इकडे, त्याच्यानंतर जे तुम्हाला सॉसेस आणि जे काय भेटलं त्याला पाणी सुटलंय, हे पाणी सुटलेलं आहे.
ऑइल बघ किती आहे.
ह्या हे जर तुम्ही pizza आणि हे सगळं खाताय ऑनलाईन ऑर्डर करून, हा हे बघा हे मसाले हे झाले.
टमाटर,
ह्याच्यानंतर सगळ्यात भारी, सगळ्यात
फंगस.
फंगस पकडलेली भाजी आणि सगळ्यात भारी तुम्हाला आवडणारा पदार्थ म्हणजे चिकन.
फंगसची भाजी.
त्या चिकन मध्ये वास ठेवत नाही, वास एखादा गटारात पडलेलं किंवा सडलेलं हे असतं ना, तसा वास येतो. हे यांचे हे सगळे चिकनचे पेस्ट.
हे अंडी तुमची पाणी सांडतंय अंड्यांमधून.
बॉईल अंडी.
बॉईल अंडी. त्याच्यानंतर याला काय बोलतात ते मामी, इसको क्या बोलते?
Sausage, sausage.
Sauces. असले सॉसेस काय माहिती नाही, पण हे सॉसेस
चिकनच आहे ना पण ते? चिकन.
चिकन.
काय?
हे काय काय माहिती नाही, पण त्याला पण फंगस लागले, फंगस. आज या असे पदार्थ.